ही आहे माझी बाजाराची पिशवी आणि आमच्याकडे ना असे असेच बाजारामध्ये थैले मिळतात, व्हाईट कलरचे, येलो कलरचे आणि दुसरे पण असतात, पण जास्तीत जास्त हेच पिशव्या चालतात, कारण गावखेड्यातील लोक येतात आजूबाजूहून, टांगली पिशवी सायकलला की येतात बिचारे. आणि हे इतकी मजबूत असते, सहज भरपूर सारा वजन घेते, हे तुटत नाही, फाटत नाही, त्याच्यामुळे अशा पिशव्या जास्त आमच्याकडे चाल चलनेमध्ये आहेत. आणि आत्ता बाजार करून आले मी जस्ट, आता बाजार खाली करते. तर संत्रे, संत्र्याचा मोसम आला, ताजी ताजी संत्रे खायला मिळतात. ताजी तर नसतात, बऱ्याच दिवसाची असतातच, पण म्हणायला काही हरकत ताजी वगैरे. तर संत्रे आणली मी एक किलो. टमाटर तर भरपूर महाग आहेत आमच्याकडे, साठ रुपये किलो, इतके महाग आहेत, इतके नाही राहत पण माहीत नाही, भरपूर महाग आहेत. वाटाण्याचे शेंगा एक पाव आणल्या, तीस रुपये पाव. आणि आता मी बाजार खाली करते. मध्ये केळी आणल्या मी एक डझन आणि संत्रे आणले.
शनिवारचा असतो आठवडी बाजार आणि गुजरी तर रोजचीच लागते, रोजच भाजी विकणाऱ्याचे बरेच असे दुकानं आहेत. बुधवारला आजूबाजूच्या खेड्यातले आणतात फ्रेश असा ताजा भाजीपाला, पण खूप कमी जाते मी, कारण आठवड्यामध्ये जो काही घेतो आपण तो असतोच आपल्याकडे. आणि नसेल कधी गावाला वगैरे गेले असेल इकडे तिकडे इकडे तिकडे आणि भाजीचं नसेल त्यावेळेसच मग मी बुधवारी जाते आणि आणते, नाहीतर शनिवारचाच बाजार करते. आणि अशा पद्धतीने असतो आमचा बाजार, जेवढं लागेल तेवढंच आणते मी, एक एक पाव आणते फक्त. फ्लावर, वांगी वगैरे काही भेंडी अशी असेल तर ते अर्धा किलो आणते, नाहीतर एक पावाची भाजी आम्हा सगळ्यांना होऊन जाते.
काऊन बसल्या ते तिथं? केळी बी भलते महाग होते बापा, साठ रुपये पन्नास रुपये डझन.
पण आपल्याला तिथं चार तिथं.
शिंगाडे वीस रुपयाचे पंचवीस आणि हे खाऊ दहा दहा रुपयाचे चार प्रकारचे आणलं. संत्रे हे तर नुसते पोचेच आहेत, नुसता घेऊन मागलं. हे सगळे पोचेच आहेत रुद्रांश, तीस रुपये गेले वाया. का मम्मी नुसते पोचे पाचे हे सुरुवातीला निघतात तर महागच राहतात, पोचे पाचे राहतात. ही आहे बघा लाल भाजी. आता बाजारातून भाजीपाला निघता म्हणजे निघतात हिरवा भाजीपाला तर जरा महाग असते. वीसला पाव किलो होती मागच्या बाजारात. आता ह्या बाजारामध्ये प कुठे पंधराला पाव होती, कुठे दहाला पाव होती. तर मी दहाला पाव मिळाली तर मी दोन ठिकाणी घेतलं, इथे पण दहाला पाव घेतली, दुसऱ्या ठिकाणी पण दहाला पाव घेतली. तर आता भाजी स्वच्छ करून घेते. तसं तर कोवडीच आहे पूर्ण भाजी, पण हे देठं असे वेगळे काढून घ्यायचे भाजीचे आणि कोवडा कोवडा भाग ठेवायचा. लाल भाजी निवडून झाली, इकडे मेथीची भाजी निवडून झाली. आता भाजीमध्ये जरा ओलसरपणा असतो ना, तर असं निवडून ठेवलं ना थोड्या वेळ असं मोकळ्या याच्यामध्ये, तर हा ओलसरपणा निघून जातो. जर ओली ओली भाजी आपण प्लास्टिकच्या पिशवीमध्ये वगैरे ठेवलं तर अशी सडते, कुजल्यासारखी होते.
तर निवडून झाली, आता कचरा फेकायला जायचं बाहेर. रुद्रांशचे शिंगाडे काही खाऊन नाही झाले, ठेवलं त्याने. आमच्या खाऊ आम्ही खाल्लो. केड्या केळी महाग आहेत आमच्याकडे, जरा पिकलेच होते मी आणले तर. आता रुद्रांशला ऑरेंजचा ज्यूस काढून द्यायचे आहे.
रविवारची सकाळ, शुभ सकाळ मंडळी. तर मी चालली आता फिरायला. उठली, फ्रेश वगैरे झाली, एका साईडला फिरून येते आता, म्हणजे जिकडे नेहमी जाते तिकडे. मग तिकडून येणार, अंगणामध्ये वगैरे सडा टाकते आणि तोपर्यंत थोडासा दिवस उजाडतो. मग फुलं आणायचं असते, तर मग ह्या साईडला जाते मी फिरायला. म्हणजे दोनदा जाते मी फिरायला सकाळी उठून आणि तेवढंच छान वाटते. आता थोडंसं आपलं वजन पण कमी करायचं आहे असं मी ठरवलं, दोन चार किलो तरी वजन कमी करायचं, त्याच्यासाठीच चालू आहे मेहनत. असा असते माझा नेहमीचा डेली रुटीन सकाळचा, मॉर्निंगचा. आणि फक्त रविवारी थोडासा मी फिरायचं किंवा उठायला जरा पाच दहा मिनटं उशीर करते, नाहीतर मग सा सहा दिवस तर आपलं जे टायमिंग आहे पाचची ठरलेली तीच टायमिंग. आता माझं फिरून वगैरे झालं, ब्रश वगैरे करायचं, गरम पाणी प्यायचं, तोपर्यंत अंगणामध्ये सडा वगैरे टाकून झाला होता, तोपर्यंत थोडाफार सुकतो, रांगोळी टाकायची, असं असते माझं सकाळचं रुटीन. आणि जोपर्यंत अंगणामध्ये सडा रांगोळी टाकत नाही ना, तोपर्यंत आपल्याला असं वाटतच नाही की आपली शुभ सकाळ झाली आणि चांगली सकाळ झाली. भारतीय संस्कृतीच आहेच अंगणामध्ये सडा रांगोळी टाकायचा आणि गावखेड्यात तर सर्रास टाकले जातात रोजच.
संडे स्पेशल आहे आज बटाटा पोहे, आलू पोहा आम्ही म्हणतो आलू पोहा, आणि बटाटा तर घातलाच पाहिजे पोह्यांमध्ये. आणि इकडे आहे लाल भाजी, एक बटाटा घातली. सारखं भाज्या खाऊन खाऊन कंटाळा येतो. हेल्दी असतात, चांगले असतात, म्हणून आपण प्रत्येक आठवड्याला मेथीची भाजी, लाल भाजी, चवळी भाजी असं काहीतरी आणतो आणि खाऊन खाऊन कंटाळा येतो. मग काय असं मिक्स केलं ना तर खायला पण चांगलं वाटते. तर भाजी पण झाली आपली आणि इकडे पोहे पण रेडी आहेत आणि खाणारे पण रेडी आहेत. तर मी आता घेते, तोपर्यंत आपला चहा होतो, पोह्यांचा नाश्ता करायला घेते मी. आणि रुद्रांशला हे सगळं निवडून द्यावं लागते, कांदा, कोथिंबीर, हे ते सगळं. मी कोथिंबीर तर टाकतच नाही, कधीतरी टाकते, कारण एवढं निवडून कोण देत बसेल आणि त्याला खायचं असते, पोहे आवडतात त्याला.
रोजची नित्यनियमाने चालणारी आपली सकाळची देवपूजा. देवपूजा केल्याने आपलं मन प्रसन्न वाटतं, घर प्रसन्न वाटतं. आणि आपल्या संस्कृतीमध्ये तर आंघोळ केल्यानंतर तुळशीला पाणी द्यायचं, देवपूजा करायचं हे तर ठरलेलंच आहे आणि आपण ते फॉलो करतोच करतो थोरा मोठ्यांचं बघून. आज कितीही मॉडर्न हो, पण आपली देवपूजा काही स्किप होत नाही.
ये चलिए घास घे.
आ गया.
तू तो खेल भी नहीं रहा है ना, खड़े खड़े इधर के उधर हो रहा है. अपने आप से खाना खाना. ए काऊन अंगावर काऊन टाक? कोणाचे पप्पा? अरे उचलूच नको, पाडशील ना, स्वतःही पडशील ना. उचलावासाठी ताकद पाहिजे, ताकदसाठी खावा लागते, तर खाऊनच नाही होत.
दिवसभराच्या आता जेवतस. किती वाजले आता? दीड दोन वाजतील आता. पाच मिनिटं बाकी आहेत दोन वाजाले.
तुले नाही का त्याच्यावर व्यक्ती नाही टाकत.
केसावर रेती टाकते. हुशारच आहे, रेती टाकून येऊन गेली. ए काऊन मारता रे तुम्ही? चांगली आहे भाजी, तूच तर तिखट लागते म्हणतेस ना, तिखट नाही आहे. ए घे ए. तोंडातला संपव. तसा नाही करू, मारू देते, मारतात आपण तसं नाही करू, तसं खिचखच नाही करू. चाल तिथून. हा तू इथे खेळू लागतस ना, तिघही जण उचलाल तो बाजार पूर्ण. हा आपण नाही उचलू म्हणजे. हा खेळू लागलास ना, हा मग उचलू पण लागशील.